नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ए वर एक मात्रा काराचे मुळाक्षरे सरळ पद्धतीने वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. के, खे, गे, घे, चे, छे, जे, झे, टे, ठे, डे, ढे, णे, ते, थे, दे, धे, ने, पे, फे, बे, भे, मे, ये, रे, ले, वे, शे, शे, से, हे, ळे, क्षे, ज्ञे. धन्यवाद. इथेच थांबूया.